सावंगी मेघेतील दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था अभिमत विद्यापीठाचा सोळावा दीक्षांत समारोह सावंगी येथे पार पडलाय. यावेळी डॉक्टर प्रीती गौतम अदानी यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. भारताच्या सर्जन व्हाईस ॲडमिरल तथा सशस्त्र दल वैद्यकीय सेवेच्या पहिल्या महिला महासंचालक डॉक्टर आरती सरीन यांच्या हस्ते मानद देऊन प्रीती गौतम अदानी यांना सन्मानित करण्यात आलं आहे. समारोहाला भारताच्या सर्जन व्हाईस ॲडमिरल तथा सशस्त्र दल वैद्यकीय सेवेच्या पहिल्या महिला महासंचालक डॉक्टर आरती सरीन, अदानी फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर प्रीती अदानी, विद्यापीठाचे कुलपती दत्ता मेघे, सागर मेघे, कुलगुरू डॉक्टर ललित वाघमारे आदींची उपस्थिती होती. यावेळी स्नातक व स्नातकोत्तर विद्यार्थ्यांना पदवी व शैक्षणिक गुणवत्ता पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.